नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोजचे तीन अध्याय का वाचावेत, चल आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात जाणून घेऊया. पण त्याआधी याचे वाचन केल्याने आपल्या आयुष्यात कोणते बदल होतात हेही जाणून घेऊया. बघा, आपण स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची सगळ्यात सोपी आणि योग्य पद्धत कोणती हेही जाणून घेऊया. स्वामी चरित्र सारामृत पोथीचे दररोजचे तीन अध्याय पठण केल्याने आपल्या आयुष्यात कितीतरी चमत्कारिक बदल घडत असतात. आपल्या मागील जन्मातील किंवा त्याच्या मागील जन्मातील आपल्याला आठवणीतही न राहिलेली काही चुका, काही वाईट कर्म, वाईट पापे आपल्या हातून घडलेली असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण दररोजचे स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्यायाचे पठण करावे. बघा, आपल्या हातून चुकून काही ना काहीतरी वाईट कर्म घडत असतं मागील जन्मात किंवा या जन्मात, ते आपल्याला कळतही नसतं. आपल्याकडून कोणतरी दुखवलेलं असतं किंवा काहीतरी वाईट कर्म घडलेलं असतं, त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागलेले असतात. त्या दोषातून आपली सुटका मिळवण्यासाठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथाचं पारायण करायचं असतं. बघा, असं काही आपल्या आयुष्यात दुःख येतं, त्यामुळे आपण पूर्ण खचून जातो. मग आपल्यालाही ते कळत नाही. आपल्याला असं वाटतं, मी तर आत्ता कुणाचे वाईट केलेले नाही, माझ्या हातून कोणतंही वाईट कर्म घडलं नाही, तरीसुद्धा हे असं का? तर ते या जन्मातील नाही, तर ते मागील जन्मातले काही भोग असतात, ते भोग भोगूनच संपवावं लागतात. पण आपण जर स्वामी चरित्र सारामृत दररोजचे तीन अध्यायाचे पठण करत असो तर आपल्याला फारसं हे दुःख, हे कष्ट, हे पाप जाणवत नाही. म्हणजे भोग तर भोगून संपवायचेच असतात, परंतु दुःख कष्ट आपल्याला जाणवत नाही. थोडक्यात काय, तर आपल्या हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर येतं ते आपल्या नखांवरच येऊन निभवतं. त्यासाठी स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं दररोजचे तुम्ही तीन अध्यायाचं पठण नक्की करा. स्वामी सेवा ही अशी सेवा आहे की आपण जी काही सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. स्वामी माऊली आपली एक ना एक दिवस मनातील इच्छा लवकरच पूर्ण करतात. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आम्ही ही सेवा केली आम्हाला तरी रिझल्ट आला नाही, ती सेवा केली तरीसुद्धा आम्हाला काहीही फरक नाही. बघा, तुम्ही सेवा किती मन लावून करताय, किती विश्वासाने करताय याच्यावर सगळं डिपेंड असतं. आता बघा, तुम्हाला जर दररोजची सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी सेवा करा, पण सेवा ही सेवाच झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही इथं बसून जरी सेवा केली तरी अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज ह्यांच्यापर्यंत ती सेवा ती पोचली पाहिजे. इथं तुम्ही जे नामस्मरण करता ती तिथपर्यंत ते पोचलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की कोणाला दुखवायचं नाही, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागायचं नाही. असं जर तुम्ही नित्यनियमाने सेवा केली, कोणालाही न दुखवता, तर तुम्हाला त्याचं फळ कितीतरी पटीने मिळणार आहे आणि केलेली सेवा तर कधीच वाया जात नाही. स्वामी महाराज योग्य वेळ आली की आपल्याला भरभरून देत असतात. त्यासाठी नित्यसेवा तुमची चालू ठेवा. बघा, एक दिवस असा येईल की तुम्हाला त्याचा कितीतरी पटीने फायदा होणार आहे. चला आता आपण सेवा कशी करावी हे थोडक्यात जाणून घेऊया. बघा, सेवा करताना तुम्हाला एक वेळ निश्चित ठेवायची आहे. तुम्ही सकाळी जर सेवेला बसत असाल तर तुम्ही सकाळच्या त्याच वेळेत बसा किंवा एक वेळ संध्याकाळची ठेवा की संध्याकाळी सेवा करा. बघा, आपला जी वेळ आहे सेवा करण्याची त्यावेळेस आपला भगवंत आपली वाट बघत असतो की आपण या सेवेला कधी सुरुवात करतोय. पण तुम्हाला जर कामाने वेळ मिळत नसेल तर तुम्ही दिवसभरात कधीही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता सेवा करताना देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, आपल्या स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, बसायला आसन टाकायचं आहे आणि तीन अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. तीन अध्याय पठण करण्या अगोदर तुम्हाला स्वामींची अकरा माळी जप करायचा आहे. जर अकरा माळी जप करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक माळ जप केला तरीसुद्धा चालेल. तुम्ही दिवसभर जे कोणतं काम करता ते काम करताना तुम्ही दिवसभर नामस्मरण करत राहा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ पटकन मिळून जाईल. बघा, दिवा दीप प्रज्वलित केल्यानंतर न बसायला आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत घ्यायचं आहे आणि ते पठण करायला सुरुवात करायचं आहे. पठण करताना सर्व देवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पठण करायला सुरुवात करायची आहे. वाचन करताना व्यवस्थित आणि शुद्ध लयीत करा, म्हणजे जे काही शब्द आहेत ते व्यवस्थित पठण करा. गडबडीत मोडक्या तोडक्या शब्दांनी ते पठण करू नका, अर्थाचा अनर्थ होतो. त्यामुळे व्यवस्थित पठण करा. पठण करताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, जी वेळ ठरली आहे त्या वेळेतच तुम्हाला ते पठण करायचं आहे. जर तुम्हाला दिवसभर वेळ मिळाला नसेल तर संध्याकाळी बारापर्यंत तुम्ही कधीसुद्धा या तीन अध्यायाचं पठण करू शकता. तारक मंत्र देखील तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, तुम्ही पठण करण्या अगोदरसुद्धा तारक मंत्राचं पठण केलं तरीसुद्धा चालेल किंवा तीन अध्याय पठण झाल्यानंतर तारक मंत्र म्हणला तरीसुद्धा चालेल. बघा, एक दोन मिनिटाचं फक्त काम आहे आणि स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील तीन अध्याय पठण करायला तुम्हाला फक्त सात ते आठ मिनिटे लागतील, फार काय वेळ जात नाही. तुमचे जर दररोजचे नेहमीचे वाचन असेल तर सात आठ मिनिटात होऊन जातं आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला दहा बारा मिनिटे लागू शकतात.
अशा प्रकारे तुम्ही याचं पठण करू शकता. पठण झाल्यानंतर तुम्हाला ते पुस्तक खाली ठेवायचं आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे आणि तुम्ही जो कोणता नैवेद्य बनवला आहे तो महाराजांना ठेवायचा आहे. जर तुम्ही कांदा लसूण घातला असेल तर दूध, साखर, भात किंवा ड्रायफ्रूट किंवा तुमच्या घरात एखादं फळ असेल ते जरी तुम्ही ठेवलं, शुद्ध मनाने त्यांना समर्पित केलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय, आपल्या मनातील भाव हे महत्त्वाचे असतात. तुम्ही काय करता, किती सजावट करता हे महत्त्वाचं नसतं. आपण अंतकरणातून किती त्यांना मानतो, किती श्रद्धेने त्यांना बघतो, त्यांच्यावर किती विश्वास आहे हे महत्त्वाचं असतं. तर कशीही तुम्ही सेवा दिवसभराची केली तरीसुद्धा ती त्यांच्यापर्यंत पोचते. फक्त सेवा मन लावून करा. बघा, थोड्या दिवसात तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला इकडे तिकडे पळण्याची, ज्योतिषांना हात दाखवण्याची किंवा देवदेवरुसपणाची काहीही गरज नाही. तुम्ही स्वामी महाराजांना गुरु मानता. दररोजचे तीन अध्यायाचे पठण करा, एक माळ किंवा अकरा माळी जप करा. बघा, तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण होणार आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.